या मूवीची स्टार्टिंगच होते लाल किल्ल्यापासून, जिथे aurangya बसून हे करतोय.
जीवनात कष्टाला पर्याय नाही. कष्ट केल्या बिगर भाकर तुकडा कसा मिळन?
आता इथे सर्वांनाच प्रश्न पडला असेल की औरंगजेब नेमका हे काय शिवतोय. याआधी तानाजी मूवीमध्ये सुद्धा औरंगजेब आपल्याला अशाच टोप्या शिवताना दाखवलाय. हो, ही गोष्ट खरी आहे. औरंगजेबाला टोप्या शिवण्याचा खूप शौक होता. ह्या टोप्या तो स्वतःही घालायचा आणि त्याच्या सरदारांनाही जबरदस्तीने विकत घ्यायला लावायचा. जेव्हा औरंगजेब या maharashtraच्या मातीत मेला तेव्हा त्याची कबर त्याच टोप्या विकलेल्या पैशाने बांधल्या गेली. या मूवीच्या एंडमध्ये औरंगजेब एक वाक्य बोलतो की काश हमारी एक भी औलाद होती संभा जैसी तो डाल देते मुगल सल्तनत का बोझ उसके कंधे पे और मर जाते सुकून से. मित्रांनो, औरंगजेबाला 5 मुलं होती, बहादूर शाह, मोहम्मद अकबर, मोहम्मद आझम, मोहम्मद सुलतान आणि मोहम्मद कमबख्श. आता यातील एकही शंभूराजेंसोबत नखभर सुद्धा बराबरी करू शकत नव्हतं आणि त्याचं कारण सुद्धा आपल्याला या सीनमध्ये क्लिअरली डिफाईन होते. कारण जेव्हा शंभूराजे मोठे होत होते तेव्हा अफजल खानाचा वध, शाहिस्ते खानाच्या 1 लाखाच्या सैन्यात घुसून केलेली सर्जिकल स्ट्राईक, पावनखिंडीतील वीरांचे बलिदान, स्वराज्याचा वेगाने होणारा विस्तार, या सर्वच गोष्टी शंभूराजे मोठे होताना अनुभवत होते. एवढंच काय तर औरंगजेबाच्या भरदरबारात त्याची खिल्लत उधळून जेव्हा महाराज भरदरबारात औरंगजेबासमोर गरजले होते त्या क्षणी सुद्धा शंभूराजे महाराजांच्या सोबतच होते आणि हा सर्वच प्रसंग अनुभवत होते. आणि शंभूराजे त्यांच्या महान प्रतापी पित्याला पाहून मोठे झाले होते. आणि aurangyaचे पाचही मुलं aurangyaला टोप्या शिवताना, अंगूर खाताना आणि असे बरेच शौक आजमावताना पाहत होते. आणि म्हणूनच औरंगजेब त्याच्या मुलांना दोष देत होता. त्याला हे कळून चुकलं होतं की आपली मुलं सुद्धा आपल्यासारखेच नामर्द पैदा झालेत. या मूवीबद्दलच्या आणखी अशाच हिडन डिटेल्ससाठी व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.